राज्य सरकार लंडनमधून शिवाजी महाराजांची वाघनखं आणणार आहे. मात्र खरंच ही वाघनखं महाराजांनी afzal khan आच्या वधावेळी वापरली होती का यावर अनिश्चितता असल्याचा दावा इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांनी केलेला आहे. बघूया त्याबद्दलचा एक specialreport. ती वाघनखं शिवाजी महाराजांची नाही. afzal khan वधासाठी हीच वाघनखं वापरल्याचा पुरावा नाही. इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांच्या दाव्यानं खळबळ. राज्य सरकार कोट्यवधींचा खर्च करून लंडनमधून छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आणणार. afzal khan आच्या वधासाठी महाराजांनी हीच वाघनखं वापरल्याचा दावा सरकारने केला. मात्र प्रत्यक्षात ही वाघनखं महाराजांनी afzal khan आच्या वधावेळी वापरल्याचा कोणताच पुरावा नसल्याचं लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमनं स्पष्ट केलंय. इतिहास संशोधक इंद्रजीत सावंतांनी केलेल्या पत्रव्यवहारानंतर म्युझियमनं हे स्पष्टीकरण दिलंय.
शिवाजी महाराजांची वाघनखं ही व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियममध्ये आहेत असं त्यांना वाटत होतं म्हणून त्यांनी दिलेत. त्यांनी काय पुरावा नाही दिलेला त्याचा. आणि म्युझियमनं ज्यांच्याकडे आहेत त्यांनीच दावा केलेला नाही ना आमच्याकडे आहेत म्हणून. ते पत्र म्हणजे त्यांचं ते माझ्याकडं ह्याच्याकडं वागणं काय आहेत ह्यांच्याकडं, आणि मी सांगतोय की माझ्या माहितीप्रमाणे ह्यांच्याकडे आहेत, तुम्ही जाऊन तपासा, असंच पत्र आहे ते.
राज्य सरकारने काढलेल्या GR मध्ये मात्र ही वाघनखं महाराजांनी afzal khan आच्या वधावेळी वापरली होती असा दावा करण्यात आलाय. राज्य सरकारच्या GR मध्ये नेमकं काय म्हटलंय एक नजर टाकूया. सन 1659 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि afzal khan आच्या भेटीदरम्यान खानाने केलेल्या हल्ल्यास प्रत्युत्तर म्हणून महाराजांनी वाघनखं वापरून खानाचा केलेला वध या चित्तथरारक घटनेचा समावेश आहे. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली वाघनखं लंडन येथील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम इथं जतन करण्यात आली आहेत. सदर वाघनखे जनसामान्यांच्या दर्शनाकरिता राज्यास 3 वर्षांकरिता उसनवार तत्वावर देण्यास म्युझियमनं संमती कळवली आहे असं GR मध्ये म्हटलंय. तर दुसरीकडे इंद्रजीत सावंतांनी व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम सोबत केलेल्या पत्रव्यवहारामध्ये म्युझियम प्रशासनानं काय म्हटलंय, काय माहिती दिली आहे बघूया. वाघनखं afzal khan आच्या वधावेळी वापरल्याबाबत अनिश्चितता आहे. शिवाजी महाराजांनी खानाच्या वधावेळी वापरलेल्या वाघनखांबाबत पुरावा नाही असं म्युझियमनं म्हटलंय. सदर वाघनखं 1971 साली म्युझियमकडे भेट म्हणून आली. भारतातील विविध ठिकाणांहून एकूण 6 वाघनखं आली. ग्रँट डफ नावाच्या इंग्रज अधिकाऱ्याच्या परिवाराकडून वाघनखं भेट देण्यात आली. इंग्रज अधिकाऱ्याकडे ही वाघनखं कशी आली याची माहिती नसल्याचंही म्हटलंय. ती वाघनखं 1818 सालच्या दरम्यान त्यांच्याकडे आली असं म्युझियमच्या पत्रात म्हटलेलं आहे. लंडनहून ही वाघनखं महाराष्ट्रात आणण्यासाठी राज्य सरकारनं आतापर्यंत कोट्यवधी रुपये खर्च केले.
15 एप्रिल 2023ला राज्य सरकारने व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमशी पत्रव्यवहार सुरू केला. 1 ऑक्टोबर 2023ला सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार लंडनला गेले. 3 ऑक्टोबर 2023ला म्युझियमचे पदाधिकारी स्टायसम हंट यांच्याशी बैठक झाली. 3 ऑक्टोबर 2023लाच राज्य सरकार आणि म्युझियममध्ये वाघनखं भारतात आणण्याबाबत करार झाला. मार्च 2024 मध्ये वाघनखं भारतात आणणार अशी घोषणा मुनगंटीवारांनी केली. तांत्रिक कारणांमुळे वाघनखं भारतात आणण्यासाठी तारीख पुढे ढकलण्यात आली. 4 मे 2024 रोजी वाघनखं भारतात येणार होती. मात्र लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानं पुन्हा तारीख पुढे ढकलण्यात आली. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांची अस्सल वाघनखं साताऱ्यातून बाहेर गेल्याची किंवा कोणाला भेट दिल्याचाही पुरावा नसल्याचं इंद्रजित सावंतांनी स्पष्ट केलंय.
त्यांनी यावं पुढं, कारण शिवाजी महाराजांच्या, त्यांच्या प्रतापसिंह महाराजांच्या क्रेडिबिलिटीविषयी जर प्रश्नचिन्ह निर्माण होत असेल तर त्यांनी सुद्धा पुढे यायला पाहिजे. कारण प्रतापसिंह महाराजांनी दिली असं म्हटलं जातं ना, हे आता सांगताना तसं सांगतात, प्रतापसिंह महाराजांनी दिली, ग्रँड डफला प्रतापसिंह महाराजांनी दिली आणि ती आम्ही आणायला लागलो.
इंद्रजित सावंतांच्या या दाव्यामुळे या प्रकरणात नवा ट्विस्ट आलाय. याबाबत आता सरकार आणि सातारच्या राजघराण्यानंच पुढाकार घेऊन खुलासा करण्याची गरज आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas.